गोकुल सोबत गोकुल झालेले आहेत मला वाटते मंत्री महोदय त्यांना वाचवायचा प्रयत्न करतायत अशी शंका निर्माण होते एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा सगळे अगदी अभिजित वंजारे म्हणाले की चेक देताना आम्हाला त्यात हस्तक्षेप करावा लागला मग चेक देण्यात आला मग नेमकं या मालकाला वाचवायचा तुमचा प्रयत्न आहे का हे असंच घडत राहावं या राज्यात अशी मंत्री महोदयांची अपेक्षा आहे का कारण की एवढे सगळे सगळे आमदार मंडळी म्हणतात की याच्यावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करा तुम्ही म्हणता चौकशी करून सांगतो मग अधिकाऱ्यांनी काय केलं का गुन्हा दाखल त्या पद्धतीचा त्या ठिकाणी केला नाही हे याचा खुलासा होणं गरजेचं आहे ज्या पद्धतीनं आता आमदारांनी सांगितलं अधिकाऱ्यांना दोषी धरणार का नाही फायर सेफ्टीचे नॉर्म्स दरवर्षी याचा अनालिसिस झाला का त्याचा जाऊन तिथं तुमच्या अधिकाऱ्यांनी बघितलं का ही सगळी माहिती घेऊन मला वाटतं तुम्ही त्याला वाचवायचा प्रयत्न करताय समजत नाही महोदय वाचवायचा प्रश्नच नाही आहे मी सांगितलं की अधिकाऱ्यांच्या अप टू डेट प्रमाणात त्यांच्या इन्स्पेक्शन झालेले आहेत आणि सेफ्टी डि झालेली आहेत त्यामध्ये आपल्याला जे सदोष म्हणून वादाचा पुन्हा दाखल करायचा आहे त्याबद्दल आम्ही ग्रह खात्यालाही विचारलं ग्रह खात्यानं सांगितलं की आम्हाला असं करता ना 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 येणार नाहीये कारण त्याचा नियम त्याचा वेगळा होता पण तरीही आम्ही परत एकदा ग्रह खात्याला परत सांगू की सभागृहाची ही भूमिका आहे तर तो गुन्हा दाखल आपण करू शकतो का परत त्यांच्याकडून आपण रिपोर्ट घेऊया